ओ मावशी ओ अक्का हो नानी राना कचरा गाडी आण म्हणलं आई लांब न्यायचंय आठव लवकर सुकाना वेगळा न ओला ना वेगळा

ग्रामपंचायतला सहकार्य करा आपला परिसर स्वच्छ ठेवा आणि रोगराई टाळा। तसेच गावातील सर्व दुकानदारांनी आपला घनकचरा घंटागाडीतच टाकावा अन्यथा दंडात्मक कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी रे ची घरपट्टी व नळपट्टी वेळेवर भरा आणि ग्रामपंचायती सहकार्य करायचं अरे वा आपण्याचा वापर काळजीपूर्वक करा नळाला तोटी लावा शौचालयाचा वापर करा उघड्यावर स्वचालयात जाऊ नका आपल्या आरोग्याची काळजी घ्या यासाठी गावातील सरकारी सेवांचा लाभ घ्यावा स्वच्छता राखणे घन योग्य पद्धतीने विल्हेवाट लावणे वेळेवर कर भरणे आणि सार्वजनिक सेवांचा योग्य वापर करणे यामुळे गावातील आरोग्य आणि समृद्धी आपल्याला टिकवता येईल यासाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करूया करा स्वच्छ गाव सुंदर गाव रिंगण गाव स्वच्छतेकडून समृद्धीकडे सुखा वेगळा द्या ओला वेगळा द्या हा छान छान ग्रामपंचायत रिंगणगाव जा भाऊ इकडे या